हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. तर आज आपण चाललो आहोत रामलिंगला. रामलिंग एक बेट आहे आणि त्याची एक रामायणकालीन कथा आहे, जी मी तुम्हाला या व्लॉगमध्ये सांगणार आहे. तर नक्की हा व्लॉग शेवटपर्यंत बघा. ही कृष्णा नदी आहे. तुम्ही बघू शकता ह्याचं पात्र नदीचं किती मोठं आहे. आणि जसजसं आम्ही पुढे जात होतो ना, पाण्याचा खळाळणारा इतका सुंदर आवाज येत होता ना, मन एकदम असं शांत होऊन गेलं होतं. असं वाटत होतं की इथेच थांबावं थोडा वेळ. ह्या गावाचं नाव बहे असं आहे आणि या कृष्णा नदीच्या प्रवाहात एक बेट आहे. या बेटाला रामलिंग बेट असं म्हणतात. या बेटावर एक प्राचीन राम मंदिर आहे. रामाच्या पुढ्यात शिवलिंग स्थापन केलेले आहे. या रामलिंग बेटावर राम मंदिराच्या मागे मारुतीची मूर्ती स्थापन केलेली आहे. रावणवध करून सीतेसह परत येत असताना राम लक्ष्मण यांनी बहे या गावी मुक्काम केला होता. सीतामाईंना गावात ठेवले व ते कृष्णेच्या संगमावर स्नानासाठी आले. श्री रामचंद्रांनी स्नान केले व तेथे शिवलिंगाच्या पूजेत गढले असताना कृष्णेला उल्हास येऊन तिचा प्रवाह एकदमच वाढू लागला. मारुतीरायांनी प्रभू रामचंद्रांच्या मागे उभे राहून आपल्या दोन्ही हातांनी कृष्णेचा प्रवाह अडवला व कृष्णेला दोन्ही बाजूंनी वाह असे सांगितले. मारुतीरायांनी कृष्णेचा प्रवाह अडवल्यामुळे तेथे एक बेट तयार झाले व डोहही तयार झाला. मारुतीरायांच्या बाहूमुळे कृष्णेचे झालेले दोन प्रवाह पुढे जाऊन एकत्र आले आणि अशा रीतीने प्रभू श्री रामचंद्रांच्या ध्यानात आलेला विघ्न दूर झाला आणि कृष्णेचे झालेले दोन प्रवाह, त्यामुळेच या गावाला बहे असे नाव पडले आहे. आणि मुख्य म्हणजे इथे स्थापन केलेली मारुतीरायांची मूर्ती ही 11 मारुतींपैकी एक आहे. जर तुम्हाला ही कथा आणि आजचा व्लॉग आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.